नवापूरमध्ये विश्वकर्मा योजनेअंतर्गत अठ्ठावीस सुतार कारागिरांना आधुनिक किटचे वितरण. नवापूर केंद्र सरकारच्या पंतप्रधान विश्वकर्मा योजनेअंतर्गत नवापूर शहरातील पारंपरिक सुतार कारागिरांना आधुनिक किटचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात एकूण अठ्ठावीस लाभार्थ्यांना त्यांच्या व्यवसायासाठी उपयुक्त, दर्जेदार आणि अत्याधुनिक साधनसामग्री प्रदान करण्यात आली. या योजनेचा उद्देश पारंपरिक कारागिरांना आधुनिक तंत्रज्ञानाची साथ देत त्यांना आत्मनिर्भर बनविण्याचा आहे. नवापूर पोस्ट ऑफिस येथे पार पडलेल्या या वितरण कार्यक्रमात सहभागी झालेल्या लाभार्थ्यांची नावे पुढीलप्रमाणे: मनीष चौधरी, अनिल तुकाराम वळवी, सुशील संजय जाधव, मेहबूब जमाल पठाण, विशाल संतोषभाई तिरमडी, विलास होन्या गावित, दिनेश जेट्या गावित, महेश कुमारजी सी प्रजापत, राजेश पोसल्या गावित, अशरफ नजमुद्दीन बेलदार, अल्तमास अकबर शेख, जैकू नानाजी गावित, पॉल दिवल्या गावित, शाहरुख कालू पठाण, शालमोन जिवल्या गावित, विलास इडलजी गावित, रोहिदास सखाराम गावित, कामू बाबू गावित, हेमसिंह रामराम सुतार, जगदीश निमाजी वळवी, दिनेश भामट्या वसावे, रविबाई रमणभाई राठोड, मनीष मनोहर चौधरी, दिलीप पाच्य वसावे, कैलास दादाभाऊ सिरसाट, अरविंद सेगा गावित आणि साकीब हबीब मन्यार. ही योजना केवळ साधनसामुग्री देण्यापुरती मर्यादित नसून भविष्यात या कारागिरांना प्रशिक्षण, कर्जसहाय्य व व्यवसाय वृद्धीसाठी मार्केटिंगची मदत मिळणार. त्यामुळे नवापूरमध्ये पार पडलेला हा उपक्रम आत्मनिर्भर भारतच्या दिशेने एक सकारात्मक पाऊल मानले जात आहे.
पोस्ट ऑफिसमध्ये पार्सल आलं आहे पी एम विश्वकर्माचं. आतापर्यंत चार एक लोकांचं वितरित केलं आहे आम्ही. अजून पंचवीस एक लोकांचं बाकी आहे आणि सध्या ते चालू आहे. मोबाईलद्वारे आम्ही वितरित करत आहे.
नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. चर्चा नवापूर, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.